नमस्कार मंडळी, मायबोली व्लॉग्सच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आलेलो आहोत माझ्या सासरच्या गावी म्हणजे तुरंबवला, चिपळूण येथे. नवरात्रीचा उत्सव असतो इथे आपल्या आई शारदा देवीच्या मंदिरामध्ये. आपल्या घराच्या बाजूचा आवार तुम्हाला दाखवते. भातशेती आहे. आमच्या घराच्या आवारामध्ये अनेक फुलं, फळं, फळभाज्या यांच्या रोपांची लागवड केलेली आहे आणि आमच्या सासू सासऱ्यांच्या पश्चात आमच्या जाऊबाई प्रिया वहिनी यांनी याची अत्यंत चोखपणे जोपासनाही केलेली आहे. तेव्हा आजचा फेरफटका आपण प्रिया वहिनींबरोबरच मारूया आणि बघूया कोणकोणती झाडं आपल्याला आज त्या दाखवणार आहेत ते.
हे माझ्या गोल्याचा पण फोटो टाक ग.
आम्ही त्यांचा खुर्चीतला घेतलाय फोटो. घे ना उचलून. अंगणामध्ये जी जी झाडं आहेत आणि आमच्या वहिनींनी ज्या झाडांची जोपासना केली आहे, नवीन नवीन झाडं लावलेली आहेत, ते आपल्याला दाखवतील. वहिनींना तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल बरेचदा, आपण जेव्हा जेव्हा गावाला येतो.
हे बघ, हे अननस.
अच्छा.
हा, आपला अननस किती माहिती, 10-12 अननस आले होते.
हां हां
आणि ते पण मोठे मोठे होते.
हां.
आता इकडे ये. हे बघ, हे आपलं कोकमाचं झाड आहे. हे बघ.
हे मोठं झालंय ते.
हा, हे मोठं झालंय ते.
हां.
त्याच्या बाजूला ते लिंबीचं झाड आहे.
हां.
त्याच्या त्या साईडला चिकूचं आहे.
अच्छा, अशी.
हां.
तरी किती जुनी जुनी झाडं असतील?
तरी काय ते चिकूचं आहे ना, तरी 15-20 वर्ष झाली असतील.
हां हां.
आणि लिंबीचं 7-8 वर्ष आले असतील, पण भरपूर लिंब लागतात.
हां.
आता इकडे हे काळी मिरीचं आपलं काढलंच हे बघ, पण त्याला शेंगा दिसायला पाहिजेत ना ग त्या.
नाही. हो.
हे बघ, हे बघ काळी मिरीचं. हे बघ, ह्या शेंगा दाखव.
हळू.
हे काळी मिरी ते बघ वरती इथे दाखव ना, ते बघ.
हो, या बऱ्याच आल्या आहेत नाही?
हा, बऱ्याच झाल्या.
अजून हिरवी आहे.
हिरवी आहे. हा, ते जानेवारीमध्ये तयार होते ना.
जानेवारीमध्ये.
हां.
पण मग वरपर्यंत गेलेल्या असतील त्या कशा काढणार?
काढणार, चढून काढतात वरती.
वरती चढून काढतात. आणि खालपर्यंत वेल आलाय आणि झाडावरती चढली आहे वेल पूर्ण. आता या बाजूला येऊया.
हे नारळ दाखवलेस, दिसणार नाहीत ना?
<laughs> नारळ आहे, आलेले आहेत पण चांगलेच धरलेले आहेत.
हा, ये इकडे.
हां.
हे ब्रह्मकमळ.
हां. 2-3.
ही जाई.
हो, मस्त.
हे बघ.
जाईचं फूल लांबून तगरच वाटत होती ती.
नाही नाही, हे जाईचं फूल.
सिंगल तर.
हे खालून नाही बघ, पिंक कलर असतो त्याचा.
हा, याचा कलर वेगळा आहे. आणि याच्या या कळ्या आलेल्या आहेत ना?
पण ते नाजूक असतात. आणि हे कळ्या आलेल्या आहेत. आणि हे प्राजक्ताचं झाड आहे.
कुठचं हे?
हे तुला माहिती आहे, आपण प्राजक्ताचा सडा पडतो व्हाईट कलरचा, त्याचं झाड.
हां हां हां, त्याचं ते अजून मोठं व्हायचं आहे ना?
आणि हे आपले तुला दिले होते बघ शेवंती मोठी.
हां हां, अच्छा ती आहे.
हा ती.
आणि यांना कोणता कलर आहे या शेवंती?
व्हाईट कलर आहे त्याचा. आणि दुसरा आहे ना तो पिवळा कलर आहे.
जास्वंद तर आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंद आहेत.
हे आपलं सीताफळीचं झाड.
हां, हे सीताफळचं झाड आहे, बरंच उंच आणि खूप जुनं झाड वाटतंय हे ना?
चांगलेच ठेव, बाकीचे ठेवू नको.
छान ठेवलंय, छान.
हे बघ, ह्या काकड्या लागलेल्या दाखवू काय?
अरे बापरे. <laughs> हे काकडीची वेल आहे ही.
हे बघ, ही काकडी.
हा
ते पावसामुळे सगळं खराब झालं ग. हे बघ, हे बघ.
हा, फुलं आलेली.
हा.
फुलं आली होती पण काकड्या धरल्या नाहीत. आणि ही मागचं कसलं आहे वहिनी हे?
कुठचं?
हे असं एक.
ते पपई.
अच्छा, पपईचं.
हा, ते माकड ठेवतच नाहीत ग. हे बघ सपना.
माकडं खूप येतात त्याच्यामुळे.
हा, माकडं खूप येतात. हे कारल्याचे वेल.
हो, हे पण आहे ते बघा, फुलं आलेली आहेत त्याला पण.
हे बघ. हा, आणि
पण आता धरतील तरी पाऊस पडतोय असं. आणि कारलं धरलंय वरती.
हा वरती हो.
हो, दिसत असेल तर.
आता तिकडे कर.
हां.
झालं एवढाच. सपना,
हम्म.
हे अननसचं झाड आहे ना, ह्याला काटे नाही आहेत जास्त.
हां.
जसं हे काटे बघ, हात लावून बघ, हे काटे आहेत ना, हे बघ, हे ते ह्या झाडाला काटे नाही आहेत अननसला.
अच्छा. हां हां.
ते ना आम्ही पुण्यावरून आणलेलं होतं झाड.
हम्म. अच्छा, म्हणजे हा वेगळा अननस असू शकतो की तसाच आहे?
त्याचं एक पण नाही नाही, वेगळाच, म्हणजे त्याचा फ्लेवर पण वेगळा असतो अननस सारखाच, पण एवढा एकदम गोड बीड सगळं, म्हणजे व्यवस्थित रस, छान रस असतो.
अच्छा, रसवाला. हां.
ह्याच्यापेक्षा तो चांगला असतो.
वेगवेगळ्या प्रकारचे अननस आहेत. हे काय वारुळ धरलंय?
मुंग्यांचं.
मुंग्यांचं वारुळ झाडाच्या बाजूला.
हा, हे बघ, चिकू बघण्यासारखे थांब जरा.
हम्म.
हे बघ.
हो
आहे काय
हो, लागलेत.
पण माकड नाही का ठेवत.
हा, माकडांमुळे इथे फळं फळभाज्या टिकत नाहीत असं आहे.
हा, जरा पण म्हणजे 20-20 25-25 एकदम येतात आणि ते खाऊन मोकळे होतात अगदी.
बापरे.
फांद्या तोडतात.
हा, बारीक बारीक लागलेली इथे पण चांगलाच झालाय हा.
हा, हे बघ, इथे आहेत ना.
हा बघा.
हा, हे बघ.
हे बघ, हे आहेत ना, आता थोड्या दिवस माकड सगळे पाडून टाकते. एका वेळेस माहित आहेत ना, नेला होता तुम्ही काढून.
हो हो.
हे बघ.
हां, लागले आहेत पण.
हा, लागलेत. हा, पण ते आता ना जरा मोठे आले की माकड नाही ठेवणार.
हम्म. हां.
हा बघ ना, हा केवढा मोठा झालाय बघ. हा बघ.
हो, चांगलाच. चिक्कूचं झाड याच्या वरती पण एक मोठा आहे अजून.
होय.
मस्त. आणि वरवर लागलेले असतात ते कसे उतरवायचे मग?
ते काय झेल्याने काढतात किंवा हाताने काढतात.
हां हां हां.
लिंब दिसतील काय बघ ना तुला इथून वरती बघा, ते बघ.
हो हो, लागलेली आहे.
दिसतात.
झूम करून बघते. हो.
इथून घे ना जरा, पुढे हो ना, म्हणजे आलं तर आलं.
बरीच वरच्या साईडला आहे. हो, दिसत आहेत.
हां, दिसतात.
हो.
हा ना, तिथे आवळ्याचं पण झाड आहे, पण ते अजून लागलंय नाही.
हां.
चल, ती तेजपत्त्याची झाडं बघ तुला दाखवते. हे बघ, हे बघ.
तेजपत्ता. अच्छा, हे आहे का?
हा, हे बघ, हे.
हम्म.
हे बघ, हे बघ, इकडे आहे. ही छोटी छोटी झाडं आणि ही बघ तुला दाखवते.
हां.
मम्मीला द्यायला जे झाड ठेवलं होतं ना मी, ते बघ.
हो हो.
हे बघ, हे मोठं झाड आहे, मम्मीला द्यायला ठेवलं होतं ते.
हम्म. हां, हे चांगलंच झालंय.
हा मित्र म्हणूनच बोलले की तू तिकडे नेऊन लाव म्हणून. हे बघ ही झाडं.
हो. पण मग ही अशीच तुम्ही म्हणजे कशी काय आलेली आहे ती?
ती अशी बिया पडल्या ना की ॲटोमॅटिक येतात.
हां.
हे बघ, हे फुलं बघितलीस? हे गुलाबाचं झाड.
हां, हे सांगा आता. अच्छा, हे गावठी गुलाब आहे.
हे सगळी गुलाबाची. हा, पण ही गुलाबाची झाडं लावली होती गो सगळी.
हां.
पाणी पाऊस ना जास्त, त्याच्यामुळे ही सगळी झाडं हे झाली, गेली.
हां.
हा सोनचाफा, हे बघ, हे बघ, सोनचाफ्याला बघ कळा आला आता.
हां, मस्त.
बघ, ऐन वेळेला आज फुलं नाही आलेत त्याला.
हो, हे बघा, ही कळी धरली आहे इकडे. सोनचाफा. आणि हे बघा, मध्ये फूल कसलं दिसतंय ते.
कुठे?
ते गोकर्ण आहे वाटतं, पण किती मोठी गोकर्ण आहे ती.
गोकर निळं ना?
हो.
हो, हे गोखर नाही.
हा, याची फुलं एकदम मोठी मोठी आहेत हो. हे बघा.
आपण कुंडीत लावलं ना की ते कमी होतात.
कमी होतं, हा, असंच वाटतंय.
हा, मातीत खाली हे लावलं ना आपण किती मोठी येतात.
हम्म हम्म.
तिकडे व्हाईटवाली आहे ती बघ तिथे, तिथून जा, आतमधून जा.
मोठी येतात, बरीच आहेत. हम्म. गोकर्ण आहे, व्हाईट गोकर्ण या, आणि ह्याला पण फुलं आले. मस्त हा, मोठी साईज एकदम. खरं बोलला तुम्ही जसं.
हे बघ, हे बघ.
हा, बापरे, मस्त. केवढी मोठी मोठी आहेत हा.
हे नाही काढलंस तू? हे बघ.
हां. हे कसलं आहे?
हे शोचच आहे झाड, पण ती पूर्ण फुलं येतात, अशी छान फुलं येतात भरपूर, पूर्ण हे सगळं भरतं.
पण ह्याला पण फुलं?
आणि ही नाही, ती नेहमी असतात.
पण मग हे कोणत्या सीझनला येतात की?
ही वेल आहे ना, ह्याला ना व्हाईट फुलं येतात आणि व्हाईटमध्ये रेड रेड कलर असतो, त्याचे पण छान दिसतात फुलं.
हां. हं. अच्छा.
पण आता ती फुलं नाही आहेत, गेली येऊन.
अच्छा, ही वेल. अच्छा, त्यांचा सीझन असेल.
हां, ते येतील आता, परत येणार ती फुलं.
हं.
ते वरती जास्वंद झाले. अगं मग व्हाईट तिरडा पण होता तिथे पुढे. हे हा तिरडा, हा आपण गौरी गणपतीच्या वेळेस वापर हे करतो त्याला.
ह्याला काय म्हणतात? तेरडा. हां. आणि अच्छा, गौरी गणपतीला.
हा, आणि हे बघ टॅमॅटो.
अय्या, हे बघा. अशी चांगली साईड दाखवते.
अरे पण ते वानर ठेवत नाहीत ना.
माकडांचा खाऊ आहे सगळा आणि त्यांना माहिती असतं कोणाकोणाच्या अंगणात काय काय पिकतंय.
हा, आणि ही आपल्या हळदीची पानं, हे तुला पाहिजेत?
हां. नको.
हा, आणि हे सुरण, सुरणाचा कांदा.
अरे बापरे! केवढा मोठा झालाय सुरण.
हा, आता ते ना आपण थोड्या दिवसांनी उकरायचा मग तो.
हां, पण मग साधारण किती दिवसांनी तुम्ही काढता आता एवढं एवढं झाड झालंय?
हा, आता नाही, आता 2 महिन्यांनी काढायचं ते. आता हे पडून गेलं ना की मग हे करून टाकायचं.
हां.
आणि ह्या पाला पण आपण भाजी करू शकतोय.
अच्छा, सुरणाच्या पाले.
छान होते भाजी चण्याची डाळ टाकून.
हां. चला, एक रेसिपी ही पण आपल्याला. पण हे असं आपल्याला मुंबईत मिळत नाही ना हा पाला म्हणून.
हा नाही मिळत. हा, पूर्वीची लोक सुकवून ठेवायची पाला, पण छान आहे भाजी, छान लागते.
हां, म्हणून. हां. हे एक
हे भाजीचं बी, आपल्या पालेभाजी आपण हे करतो ना, ते भाजीचा बी.
भाजीचं. हां, हां.
आता ते भाजी संपली, आता बी आलं ना, हे आता आपण काढणार, उन्हात सुकवून बी तयार करणार त्याचं.
हां. हं. म्हणजे हे ऋषीला वगैरे असतात.
ऋषीला वगैरे, हा सगळं.
हां, ऋषीच्या भाजीसाठी लागतात ते.
आता तुला भेंडी ते बघ, तिथून भेंडी ते बघ, इथं खाली जावं लागेल का पावसात.
हो, तेच मला ते जायला नाही जमायचं.
कोरफड काढ.
हां, कोरफडी बघा बऱ्याच बघितल्यात हो.
हे बघ कोरफड, ह्याच्यामुळे माझे केस किती वाढलेत माहिती आहेत ना? <laughs>
<laughs> आणि गावठी कोरफड असेल ना ही?
हा, गावठी कोरफड.
हां. मस्त. असे झाडं केलीत.
हे बघ, ही मिरचीची रोपं.
ही वाली?
हम्म.
मग ह्याला हिरवी येते का डायरेक्ट लाल मिरची येते? कारण वेगवेगळे प्रकार आहेत.
नाही, मोठी मोठी जाडी मिरची आहे ती.
अच्छा. अशी बरीच झाडं केलेली आहेत.
हे बघ, हे आपले जे आता विजयादशमीला वगैरे गोंडे वापरतो ना, हा ते मखमली.
हां, हां. पण मग एवढ्या या उंचीच्या झाडाला येतात मोठे-मोठे?
मोठे मोठे येतात, मोठी. हा, मोठे येतात.
हा कोणता कलर आहे?
हा ना ह्याचा आहे, पिवळा आणि रेड आहे, दोन्ही कलर आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा, ऑरेंज आणि येलो.
हा, आणि व्हाईटवाले पण होते बघ, हे सगळं मेलं ग ते.
हां.
व्हाईट कलरच्या पण होत्या.
काय बोलता?
हा, व्हाईट कलरच्या पण होत्या.
बापरे! गावाला आपल्याला वेगवेगळ्या फुलांचे कलर.
मस्त. आणि हे वाला काय हे?
मोठं तेजपत्त्याचं झाड बघितलंस ना?
हे वाला?
काजू आहेत आपल्या त्या.
हां, आता या मोठ्या झाल्या की तुम्ही तिथे लावणार का इथेच?
नाही, खाली लावणार तिकडे.
तर आज प्रिया वहिनींबरोबर मारलेला अंगणातला हा फेरफटका तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.